नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथे महेंद्र भाऊ मानकर व नितीनभाऊ भुतडा यांनी घेतली पत्रकार परिषद. उमरखेड येथील राजे छत्रपती संभाजी महाराज उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय येथे शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी माननीय Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ मानकर व भारतीय जनता पार्टी यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांनी घेतली पत्रकार परिषद. उमरखेडमध्ये कालवश नागसेन मानकर मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीची स्थापना करण्यात येणार आहे. महेंद्रभाऊ मानकर यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनीश्वर, उमरखेड.
यवतमाळ जिल्ह्याची एका काळामध्ये ओळख होती आणि ती ओळख आता पुसल्या जात आहे आणि त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादन आता खूप कमी झालं आहे आणि त्यामुळे कापूस उत्पादन वाढावं आणि शेतकऱ्यांनासुद्धा नगदी स्वरूपात कापसाचे पैसे मिळावं हा दूरदृष्टिकोन ठेवून या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीची मागासवर्गीय सूतगिरणी निर्माण करण्याचं ठरवलं आणि त्याला मूर्तरूपसुद्धा दिलेलं आहे. आम्हाला खातं उघडण्याची परवानगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि लवकरच आम्ही खातं ओपन करून खात्यामध्ये 1000 सभासद आम्ही तयार करून त्यांचं भागभांडवल तयार करून या ठिकाणी आम्ही पूर्ण परिपूर्ण अशी परवानगी घेऊन लवकरच येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये या सूतगिरणीच्या प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात करायची असा आमचा या ठिकाणी मनोदय आहे. निश्चितप्रमाणे यामुळं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या साधारणतः 2,000 ते 3,000 लोकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. त्याचबरोबर हजारो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कापसाचा मोबदलासुद्धा वाढून मिळणार आहे आणि त्यामुळं निश्चित शेतकरी आत्महत्याग्रस्त अशी जी या जिल्ह्याची ओळख आहे आणि त्यातल्या त्यात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या ह्या उमरखेड महागाव तालुक्यामध्ये आहे, अशी जी कुप्रसिद्धी या तालुक्याची झालेली आहे ती पुसून काढण्याच्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी रेशीम उद्योग असेल, कापूस उद्योग असेल किंवा सोयाबीन उद्योग असेल, असे वेगवेगळे उद्योग निर्माण करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त केला आहे आणि त्या दृष्टीनं आमची पुढील वाटचाल सुरू आहे.
गिरणी बघण्यास आले होते. त्यानंतर नितीन भाऊ भुतडा पण सूतगिरणी बघण्यास आले होते. तेव्हा त्यांनी नितीन भाऊंनी सांगितले की या टाईपची सूतगिरणी जर उमरखेडला होत असेल तर मी सर्व परीने प्रयत्न करतो, आपल्याला मदत करतो. काय प्रोसिजर आहे ती प्रोसिजर आपण फॉलो करा, कुठे अडचण असली तर मला सांगा. त्यानंतर आम्ही या इथल्या मागासवर्गीय शेतकऱ्यासोबत चर्चा केली, त्यांनी होकार दिला. होकार दिल्याच्यानंतर मी आणि नितीन भुतडा भाऊ आदरणीय वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे गेलो. नितीन भाऊंनी त्यांना विनंती केली की उमरखेडमध्ये एक मागासवर्गीय सूतगिरणी देण्यात यावी, यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल. कापसावर प्रक्रिया करण्याचा एकही इथं उद्योग नाही. तो उद्योग झाल्यामुळे अजून शेतकऱ्यांच्या भावामध्ये वाढ होईल आणि तसेच बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल. जवळपास या प्रकल्पामुळे एका दिवशी 1000 तरुणांना रोजगार मिळेल. या उद्देशानं आम्ही ही सूतगिरणी इथे चालू करण्याचा संकल्प केला आणि त्यासाठी वस्त्रोद्योग विभागाने पहिली स्टेपमध्ये सूतगिरणीला बँक खाते ओपन करण्याचे परमिशन दिलं. या परमिशननंतर आम्ही 1000 शेतकरी सभासद घेऊन ह्या पंचवार्षिक योजनेमध्ये समाविष्ट करणार आहोत आणि एक 3-4 महिन्याच्या आत सूतगिरणीच्या बांधकामात.